त्यांचे नेते कॉम्रेड रमेश ठाकूर आणि कॉम्रेड राजेंद्र परांजपे यांनी पत्र दिलेलं आहे. भारताचा क्रांतिकारी मार्क्सवादी पक्ष Maharashtra यांचं या समितीमध्ये स्वागत करण्यात येत आहे. आता यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड डॉक्टर भालचंद्र कांगो यांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
मंचावर उपस्थित सर्व लोकशाही प्रेमी पुरोगामी संघटना आणि पक्षाचे नेते आणि इथे जमलेले माझ्या सगळे बंधू आणि भगिनी, एक डॉक्टर म्हणून मी एवढं म्हणू शकतो की आपण ज्या रोगाच्या लक्षणाविरुद्ध भांडतोय तो रोग महाभयानक आहे. तो फक्त आपल्या देशापुरता नाही आहे, तर सगळ्या जगामध्ये आज लोकशाही संकटात आहे. 20वं शतक हे लोकशाहीचं राज्य आणण्यासाठी झालेल्या संघर्षाचं शतक होतं असं आपल्याला म्हणता येईल. परंतु 21व्या शतकामध्ये मात्र ही लोकशाही स्वतःच्या स्वार्थासाठी वापरणारे फॅसिस्ट फोर्सेस राज्यावर आलेले आहेत आणि त्यांच्याविरुद्ध हा संघर्ष आहे. म्हणून हा लोकशाही वाचवण्याचा संघर्ष आहे. हे जनसुरक्षा बिल हे कशाचं लक्षण आहे? तर लोकशाही नष्ट करू पाहणाऱ्या फॅसिस्टचं लक्षण आहे. आणि त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी म्हणून ज्यांना ज्यांना लोकशाही वाचवायची आहे किंवा ज्यांना ज्यांना अशी खात्री आहे की या भारतीय समाजाचं भवितव्य हे लोकशाहीमध्येच आहे आणि मजबूत आणि सुरक्षित लोकशाही असली पाहिजे असं ज्यांना वाटतं त्यांनी सगळ्यांनी या लढाईत सामील झालं पाहिजे आणि ते झालेले आहेत. याबद्दल मी त्यांचा आनंद व्यक्त, त्यांचं स्वागतही करतो आणि आनंदही व्यक्त करतो. पण आत्ताच अजित नवले म्हणाले तसं की फक्त सभेला उपस्थित राहणं म्हणजे लढाईमध्ये सहभागी होणं नाही, तर प्रत्यक्ष कृती कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने कसं उपस्थित राहता येईल याचाही विचार केला पाहिजे. मी उल्काताईंना सांगू इच्छितो की भारतीय कम्युनिस्ट पक्ष जो काही कार्यक्रम ठरेल त्याच्यामध्ये सर्व शक्तीनिशी तुमच्या बरोबर असेल याची तुम्ही खात्री बाळगा. आज देशामध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. अनेक लोक 5-5, 4-4 वर्ष जेलमध्ये आहेत आणि नंतर त्यांना सोडून का देण्यात येतं? कारण त्यांच्याविरुद्ध पोलीस कुठलीच FIR दाखल करू शकत नाही, कुठला एव्हिडन्स दाखल करू शकत नाही. लोकशाहीची थट्टा चालू आहे. मालेगावला बॉम्बस्फोट झाला, पहिल्यांदा आधी मुसलमान मुलांना पकडलं होतं, ते सुटले. त्यांचं म्हणणं असं होतं की आमची 8-8 वर्ष 9-9 वर्ष गेली आणि खरा बॉम्बस्फोट करणारे पकडले गेले नाही. मग हेमंत करकरे जे शहीद झाले त्यांनी काही लोकांना पकडलं होतं, त्यांना परत सुटलं. त्याची चर्चा कुठली टीव्हीवर झाली तर हिंदू भगवा दहशतवाद असतो की नसतो, उजवा दहशतवाद असतो की नसतो. प्रश्न Maharashtra सरकारचा असा आहे की मालेगावला बॉम्बस्फोट झाला ना, मग तो कोणी केला, त्या गुन्हेगारांना पकडण्याचं काम कोणाचं आहे? Maharashtra सरकारचं आणि पोलिसांचं आहे. त्यांनी ते करण्यासाठी ते नालायक ठरले आहेत हे सिद्ध झालेलं आहे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून ते सिद्ध व्हायला पाहिजे. तसंच मुंबईच्या 92-93च्या खटल्याचं आहे, 19, 19, 20 वर्षानंतर लोकांना सोडून देण्यात येतं.
प्रश्न सोडून देण्याचा नाहीये. त्यांचं काय नुकसान झालं ते आहे, ते भरून देण्याचा, कसं भरून देता येईल त्याचा विचार समाजाने करावा. परंतु मुद्दा असा आहे की गुन्हेगारांना पकडून शासन करण्याची जबाबदारी कोणाची आहे? ती शासनाची आहे. आणि त्याच्याकडे शासन दुर्लक्ष करत आहे आणि ते दुर्लक्ष व्हावं म्हणून विविध प्रकारे प्रयत्न करत आहे, त्याला आपण बळी पडतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण फार सावध राहिलं पाहिजे, सजगपणे पुढे गेलं पाहिजे, कारण देशामध्ये लोकशाही संकटात आहे. आज ही लोकशाही संकटात येण्याचं कारण काय? 1992 साली जेव्हा सोव्हिएट युनियनचं पतन झालं तेव्हा बऱ्याच लोकांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. पण मी पुन्हा आठवण करून देतो की सोव्हिएट युनियन जोपर्यंत होतं तोपर्यंत भांडवलशाहीला ह्युमन फेसची गरज होती, त्यांना वेलफेअर इकॉनॉमिक्सची गरज होती. जेव्हा सोव्हिएट युनियन कोसळलं आणि लोकांना असं वाटलं की आता समाजवादा पर्याय नाहीये, तेव्हा लोकांना असं वाटायला लागलं की आता भांडवलशाहीशिवाय पर्याय नाहीये आणि म्हणून भांडवलशाहीना वेलफेअर इकॉनॉमिक्सची आणि लिबरल डेमोक्रेसीची गरज संपली. म्हणून मध्यममार्गीय पक्ष संपत चाललेले आहेत. म्हणून डावी, उजवी आणि मध्यममार्गीय लढाई ही शब्दरचना खोटी आहे. खरी लढाई, खरी लोकशाही जी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.